दोन
अजून
दोन चार. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही, मजेत ना? आज आम्ही उठलो होतो सकाळी 5 वाजता, पण आम्ही काही व्हिडिओ स्टार्ट केला नाही. 5 वाजता उठून आम्ही मस्तपैकी फिरायला गेलो होतो आज सगळे सगळे, ओम, मी, राज, तेजू. आम्ही कमीत कमी आज 4 किलोमीटर फिरलो आहे. 4 किलोमीटर फिरून आल्यानंतर खूपच थकलो. आता आम्ही आंघोळ केली आहे आणि आंघोळ करून आता नाश्ता करू. साठी आणलं होतं बघा मोठ्या पप्पांनी गिफ्ट. ते आता राजने गाडीमध्ये चार्जर लावून फुगवायला घेतलंय आणि बघा कसं फुगलंय एकदम बाडी. हा
टमाटम झालं ते.
ओम पण खुश आहे ते बघून, टमाटम फुगलंय आता आमच्या अजून फुग. अरे एक येणार नाही अजून. कुठून कुठून तिथून पंक्चरच्या जागून भाऊ दे
निघते आवा या इथून. ये बा, हे पंचायत निघालं एक कोणतं, हे पंचायत निघालं. इथून काहीच निघत नाही हवा, पण इथून मागून ना त्याला बॉक्स पडेल आणि इथून निघत इथून कानला.
कुठून? हा येतोय आवाज थोडा.
इथे काहीतरी चिट्टी आणणं बडी मोठीवाली चिपकायची. या ये ये फिटिंग का ती.
अरे इथून आवाज निघते ना, याच्यातून हे चिपकाव ना मग.
हा मग हे चिपकवलं होतं ना
काय चिकटपट्टी लाव ना मग.
तरी निघेल.
नाही चिकटपट्टी निघणार नाही, त्या लाव चिकटपट्टी, लगेच फुगाव. नाही तर ना हा आणि लावून दे जाय, म्हणजे क्लिअर होऊन जाईल.
हा व्हाईट चिकट टेप आणतो मी आणि इथे बी चिकट टेप लावून देतो. इथून काहीच निघत नाही पाय, इथून डायरेक्ट पक्क चिपकली.
ओ बाई साहब
हा तुम्ही तिथे बघते.
अशी पिवळी ना चिट्टी आणणं पडेल काका, ती भेटते ना.
नाही करे काय प्रॉब्लेम नाही. हा हेच घे आणि चिपकवून दे.
मी काय
म्हणजे मी इथं पंक्चर झालंय जरासं, त्याच्यामुळे थोडीशी हवा निघते.
चिकट टेप
हे बघा,
बंद करून ठेवा ना ते.
भरू ना आपण हवा पुन्हा, काय टेन्शन घेतो एवढा?
नको.
हा
नाही, आपली गाडीची पेट्रोल.
बरोबर. चिपकवून चापकवून जोडून जाडून एकदम ओके केलाय मी आता याला. आता ओमला खेळण्यासाठी, कारण की घरून त्याला गिफ्ट भेटलं होतं हे मोठ्या पप्पांनी दिलेलं.
चल
चल ओम बाहेर निघ बेटा.
ते कैची पण घे.
हे बघा याचा खेळायला असं मारशील तर रडेल ना रे ओमा. हा
जास्त मारू नको, नाही तर बेशी पडून नाही द्या, मरू नाही जिंकता गेलं तरी आता.
येतो राज, तू पण चल. राजला पण येऊ दे ना. का?
ते पुसेस करून टाकते मी डायरेक्ट. तू ये फक्त.
चल चल चल, येल घे. हा येल पण घे, आणि तो काही सांगता येत नाही. चल
बाप्पा.
शाळेत चला उमा. मित्रांनो मला लागली भूक, करतो आता जेवण मस्त बनवली वांग्याची भाजी, चपाती आणि कांद्याचं.
मस्ती करत होती ना.
येणारच नाही आपल्या घरी ती, तिची मम्मी इथं. बघ कशी बघते माझ्याकडे.
हात बघ हात. काय त्याच्यात काय?
चष्मा आवड, चष्मा.
चष्मा, हा चष्मा खोल.
नको चष्मा नको. काल घेतला होता ना.
खेच खेच खेच.
काय सांगतात तुला? चष्मा नाही काढायचं मामीचा.
हा.
बापा घेतला घेतला नाही, सोडला सोडला सोडला.
नाही, घेणारच नाही.
राजने ऑफरमध्ये पिझ्झा मागवलाय. डोमिनोजवाला माणूस आलाय बघा इथं. राजला काय ऑफर आहे आज मला काही माहित नाही, परंतु किती पिझ्झा भेटले मित्रा? बा त्यानंतर चटण्या जास्त दिल्यात म्हणजे जास्त पिझ्झा असतील. 2
अजून
2 4 जे पापा किती रुपयात?
225.
आई शपथ, बघा 225 रुपयामध्ये 50 रुपयाने पिझ्झा भेटला याला. म्हणजे इकडे दाखव ना
एक मिनिट, मोबाईल देऊ दुसरं बुक देतो.
राजची आज बल्ले बल्ले. 4 पिझ्झा घेतले, 4 225 रुपयाचे मस्त. याला काय कुठून कुठून ऑफर येते मला काही समजत नाही, पण आता घेतलाय त्याने, बघू.
काढा.
मी पण मस्त घेतलाय पिझ्झा खायला. 3 पिझ्झा आहेत. एक मनीषाला दिला खायला, कारण की एवढे जास्त पिझ्झा आहेत तर म्हटलं चला त्यांना पण देऊ, ते आपल्याला देतात काहीतरी खायला. त्यामुळे चला बघा मी मस्त खातोय आता मस्त पिझ्झा. हा मक्याचा आहे, मक्याचे दाणे दिसतात वरती.
कॉर्न कॉर्न कॉर्न
मला काही माहित नाही कॉर्न काय म्हणतात तर, पण मक्का म्हणतो मी माझ्या मराठी भाषेत. पिझ्झा सोबत हे छोटं काय आहे? काय काय म्हणता रे
पनीर काहीतरी आहे ते.
मामा, तू काय करतोय? अरे हां पनीर खाली का ती?
कोणी खाली?
मस्त एकदम. आवडतं ना तुला? दिवसभर नुसतं काम होतं, त्यामुळे काय करून करून वैतागलो आज दिवसभर. त्यामुळे आता थोडासा बाहेर आलो एक, आणि बाहेर आलं तर बघितलं तर वातावरण खूपच छान झालंय बाहेर पण. तर चला मित्रांनो, बघा तुम्ही, वातावरण मस्त आहे. पाऊस येऊन गेलाय थोडा वेळ पहिले बघा, आता काही पाऊस नाहीये म्हणून मी जरा बाहेर फिरून येतो, मस्त फ्रेश वाटतंय थोडंसं बाहेर येऊन. घराच्या बाहेर बघा कशा मस्त खारुताई यांच्या इथं चालली बघा, ती झाडावर गेली बघा, ती बघा ती पिल्लू आहे तिचं एक, ते बघा छोटं पिल्लू आहे खारूचं का. ती बघा तिची आई आहे आणि ते बघा ते पिल्लू आहे वरती, दोन खारुताई आहेत मस्त. बघा काहीतरी खाऊ घालते.
पप्पा, सरांनी मला खूप गोष्ट सांगितले, सांगून दाखवू?
हम्म हम्म
7 वारांनी गाडी केली, 7 वारांनी गाडी केली, झुक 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 पळू लागली, झुक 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 पळू लागली.
हम्म हम्म.
मग तिथं पाहिजे.
अरे तिथे चटका लागून नाही कोणाला, पण हिच्या रक्षा असली ना मग खा रक्षा बस.
थांब.
आता रक्षा असू दे, ही तू ये, याला चटका लागेल ना, हात नको लावू, चटका लागेल.
ऐ! काय? तू हात लाव.
नाही रे.
सकाळपासून त्या ड्रॅगनच्या मागे लागले तुम्ही, त्याचा लिकेज तुम्हाला सापडत नाही. हा काय लोक आहेत यार तुम्ही.
सापडलं ते मांगी.
कुठे सापडला? काय रे, सापडला का लिकेज?
विचारून आणि
काही जेवायला बनवले मस्त बटाट्याची भाजी, चपाती. आज बसा रे जेवायला. जेवत नाही. हे काय लावलं मा
टिक्का
करतो मस्त जेवण.
पप्पा मी करतोय महाराजांजवळ ते नाव असं पेन्सिलने लिहू शकता?
हा हो
मग मी लिहणार बघ का, मी पेन्सिल घेतली.
ओके. मी ओम आणि राज आम्ही चाललोय आता देवाच्या दर्शनाला मंदिरात, कारण की आज आहे शनिवार, तर शनिवारी देवाचं दर्शन घ्यायचं असतं. तर आम्ही चाललोय तिघजण मस्त दर्शनाला. काय ठोकतोय तू?
दोन मिनिट थांब.
चल चल पटकन.
अरे फडक
थांब ना, दुसरा.
तिघजण आलो होतो मस्त मंदिरात. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलंय मस्त, सगळ्या देवांचे. भारी वाटले इथे येऊन आणि आता चाललोय घरी. काय करतोय एवढा रात्री आता तू?
झोपडी.
झोपडी झोपडी बनेल का त्यांना?
तस थोडी राहणार ते.
हा काय रे मामा, याचं काहीतरी चालूच असतंय दिवसभर.
बे का बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौका, बे पंचे 10, बे चौक 12, बे सक 12, बे संख्ये 14, बे सक
बेसक बेसक 12.
बे आठी
बे आठी
बे आठी 14,
16.
16.
16, 18, 20.
बेना बेदाव.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं चेंज. आज आम्ही सकाळी लवकर उठलो आहेत आणि उद्याही आम्ही सकाळी लवकर उठणार, कारण की आम्ही आता रुटीन सुरू केलं आहे. सकाळी 5 वाजता उठायचं, 5 वाजता उठून फिरायला जायचं, फिरून यायचं मस्त. ओम टोम येतो जेव्हा फिरायला. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग करतो इथं चेंज. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय. बनवलेलं घरी लोणचं बघा कसं मस्त झालंय, तेल तेल आलं त्याला.